नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. तसेच आज आहे दसरा, दसऱ्यानिमित्त काही विशेष भेट म्हणजेच बोनस तुम्हाला मिळणार आहे का याविषयीची देखील माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याच लाभार्थ्यांकडून वेगवेगळे प्रश्न विचारले गेलेले आहे, अशा सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण अशीच खरी आणि अधिकृत माहिती दररोज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांकडून मला जे आहे तर ते, अ, वारंवार विचारले जात आहे की सर आम्हाला दसऱ्यानिमित्त बोनस मिळणार आहे का. तसेच अनेक वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून लाभार्थ्यांनाही सांगितलं जात आहे की तुम्हाला दसऱ्यानिमित्त, अ, विशेष बोनस मिळणार आहे. तर सांगू इच्छितो, अ, कुठलाही वेळ न गमावता बघा, दसऱ्यानिमित्त तुम्हाला कुठलंही बोनस मिळणार नाही असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. शासनाचं कुठलंही परिपत्रक अद्यापही आलेलं नाही. म्हणजे असं काही बोनस पूर्वीच्या काळामध्ये मिळायचं, मला आठवतं की संजय गांधी निराधार योजना जी होती तर त्या लाभार्थ्यांना दिवाळी आणि दसऱ्याला काही प्रमाणात बोनस मिळायचं, जे जुने लाभार्थी आहेत त्यांना कल्पना असेल. परंतु आता बोनस तुम्हाला मिळणार नाही आहे अशी कुठलीही अधिकृत घोषणा किंवा शासनाचं पत्र अद्याप आलेलं नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही, अ, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि आशेवरती राहू नका की आम्हाला पैसे मिळणार आहे दसऱ्यानिमित्त. हां, दसरा झाल्यानंतर आपण जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आत तुम्हाला पैसे येईल. आता तुमच्या तालुक्यात कधी पैसे येईल याचे व्हिडिओ आपण वारंवार देत असतो. याआधी देखील दोन व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहे आणि, अ, यापुढे देखील उर्वरित तालुक्यांची माहिती आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता बघा, बऱ्याच लाभार्थ्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहे. अशा सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देखील आपण पाहणार आहोत. परंतु त्याआधी जर आपल्याला ही माहिती आवडली असेल आणि आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. माहिती आवडल्यास चॅनलला Subscribe करा, इतरांपर्यंत देखील माहिती शेअर करायला विसरू नका, कारण अशीच खरी आणि विश्वसनीयतेची माहिती आपण तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो. आता बघा, आजचा पहिला प्रश्न पिंकी, अ, धानवडे यांनी विचारला आहे. आपण, अ, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया. ते म्हणतात, सर माझे आत्तापर्यंत सगळे पैसे, अ, भेटले, ओके, पण आता सप्टेंबरचे पैसे भेटले नाही. ठीक आहे, अ, तहसीलमध्ये सांगितले आहे तुमचे ऑनलाईन नाव कट झाले आहे. त्यांना तहसीलमध्ये सांगण्यात आलं आहे की तुमचं ऑनला ऑनलाईन नाव कट झालेलं आहे, असं होऊ शकते का सर, असं ते विचारतात. तर बघा, अत्यंत चांगला प्रश्न आहे की तुम्हाला आत्तापर्यंत पैसे भेटले परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे मिळाले नाही आणि तहसील कार्यालयाने सांगितलं की तुमचे ऑनलाईन नाव कट झाले आहे, असे होऊ शकते का? तर बघा, तुमचे ऑनलाईन नाव कट होऊ शकते. प्रत्येक श्रोत्यांना सांगू इच्छितो, तुम्ही प्रश्न विचारताना तुम्ही दिव्यांग कॅटेगरीतून आहात का हे एकदा मेन्शन करायला विसरू नका. तर बघा, तुमचे ऑनलाईन नाव कट होऊ शकते, कारण असं नाही की कट होऊ शकणार नाही, होऊ शकेल, कारण जे सरकारची गाईडलाईन आहे त्या गाईडलाईननुसार तुमचे डॉक्युमेंट्स त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही, त्यामुळे तुमचे ऑनलाईन नाव कट झाले आहे आणि असं होऊ शकतं. जर तुम्ही ॲड्रेस चेंज केला असेल किंवा तुम तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते पूर्ण नसेल, डॉक्युमेंट्सवरचे डिटेल्स, डेट ऑफ बर्थ असेल किंवा मग बऱ्याच गोष्टी नावामध्ये काही चूक असेल, तर या सर्व कारणांमुळे आपण या आधी आधीच बरेच व्हिडिओ बनवलेले आहे या विषयावर, तर यापैकी कुठलंही एक कारण असू शकतं आणि त्यामुळे तुमचं जे आहे तर ते नाव कट झालेलं असू शकतं. आता ते सांगत आहे म्हटल्यावर कट झालेलं निश्चित असणार, कारण असं नाही की ते स्वतः देखील त्यांच्या पगारातून तुम्हाला पैसे देत नाही आहे, त्यामुळे मला वाटत नाही की ते तुम्हाला खोटी माहिती देईल. त्यांनी जे सांगितलं ते योग्य सांगितलं आहे. आता प्रॉब्लेम काय आहे हे चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही व्हिडिओ ऐकत असाल तर आमच्या टीमशी संपर्क साधा, आपण तुमचा स्टेटस चेक करण्याचा प्रयत्न करू, काय अडचण आहे, आणि जर काही मिळालं तर आपण तुमची निश्चित मदत करू. आता पुढील प्रश्न देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढील प्रश्न आकाश पाटील यांनी विचारला आहे, सर माझे ऑनलाईन सर्टिफिकेट आधीपासूनच जमा केलेले आहे, तर मला पुन्हा सर्टिफिकेट जमा करावे लागणार का? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आकाशजी. ऑनलाईन सर्टिफिकेट जर आधीपासूनच तुम्ही योजनेला दिलेले आहे तर तुम्हाला आता जमा करण्याची गरज नाही, परंतु जर ते दोन तीन वर्ष आधी दिले असेल तर आता तुमच्या तालुक्यामध्ये जर त्यांनी सांगितलं असेल की जमा करा तर जमा करून द्या, ते सांगत असतील तर. परंतु जर ते सांगत नसतील म्हणजेच तहसील कार्यालयातील एम्प्लॉई, तर मला वाटत नाही की याची काही आवश्यकता आहे. त्यामुळे तुम्ही आता त्यासाठी काहीही इकडे तिकडे भटकण्याचा प्रयत्न करू नका. आणि आता सर्व झालेलं आहे, ऑनलाईन सर्टिफिकेट वगैरे बहुतेक तालुक्यांचे अपलोड झालेले आहेत, त्यामुळे आता पुढील महिन्याची वाट पहा. जर तुम्हाला वाढीव अनुदान आले तर पुढे जमा करण्याची गरज नाही, जर वाढीव अनुदान आले नाही तर तुम्ही निश्चित पुढे जमा करा. ठीक आहे. पुढील आपले गोंदियाचे श्रोता विचारतात, सर गोंदिया जिल्ह्यात पैसे कधी येणार आहे? तर बघा, गोंदिया जिल्ह्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. जशी माहिती उपलब्ध होईल तसे आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे काही चिंता करू नका. जिल्ह्यांची तालुक्यांची माहिती पुढे आपण पाहूया जशी माहिती उपलब्ध झाली तशी. पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, मला वाटतं यांचं उत्तर आधी देखील दिलेलं आहे, त्यांचा मूळ प्रश्नाचं आपण पुढील उत्तर देऊया. अभिमन्यू यांचा प्रश्न आहे. ते विचारतात, सर मी कर्जत तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यामधील आहे, तरी तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे एक्झल काय नंबर आहे तो टाकल्यानंतर स्वावलंबनवरती गेल्याने तेथे असे दाखवत आहे की application successful, U D I D number दाखवत नाही. अच्छा, ॲप्लिकेशन सक्सेसफुल असं दाखवत आहे म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की ॲप्लिकेशन तुमचं सक्सेसफुल झालेले आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल. U D I D number दाखवण्याची काही गरज नाही. जर तुमचं लॉग इन होत असेल, आधार कार्ड नंबर टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि त्यानंतर लॉग इन करून घ्या, कॅप्चा टाकून आणि तिथून डाउनलोड करून घ्या. जर काही प्रॉब्लेम येत असतील तर WhatsApp ग्रुप जॉईन करा, आमच्या टीमशी संपर्क साधा, ते तुम्हाला देखील डाउनलोड करून निश्चित देतील. तर आशा करतो अभिमन्यूजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मला वाटतं तुम्ही काल पण प्रश्न विचारलेला होता. पुढील प्रश्न आहे, माढा माढा तालुक्यातील पैसे अजूनही मिळाले नाही माझे डिसेंबर पासूनचे, असं म्हणायचं आहे का? हां, तर डिसेंबरपासून जर जर मिळाले नसतील तर तुम्ही व्हिडिओ दररोज पाहत नाही, आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती सांगत असतो. तर तुम्हाला आता आता देखील मला वाटत नाही तुम्हाला पैसे मिळू शकेल, कारण तुमचे डिटेल्स ॲक्टिवेट नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाही आहे. वेदांत जाद ज जादकर असा त्या लाभार्थ्यांचं नाव आहे. तर बघा वेदांतजी, तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे पूर्ण केलेले नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला अनुदान मिळत नाही आहे. तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला कळेल की तुम्हाला पैसे का मिळत नाही आहे ते. पुढील प्रश्न आपण बघूया. तो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. त्याआधी जर आपल्याला ही माहिती आवडली असेल किंवा काही आपल्या मनामध्ये प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच माहिती आपण देत असतो. सोहम सोहम पेंदासे पेंदसे असं काहीतरी नाव आहे, क्षमा असावी जर नाव चुकत असेल माझ्याकडून. ते विचारतात, सर मला किती मिळेल? मी दिव्यांग प्रमाणपत्र आधीच दिले आहे, आता द्यावे लागेल का? तर बघा, तुम्हाला आता दिव्यांग प्रमाणपत्र दिलेले आहे, दोन तीन वर्षापूर्वी दिलेले असेल तर आता जर मागणी करत असेल तर देऊन टाका आणि तुम्हाला पंचवीसशे रुपये आता मिळणार आहे. सोहनजी, काही चिंता करण्याचं कारण नाही, तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळेल. जर या महिन्यामध्ये तुम्हाला पंचवीसशे रुपये नाही मिळाले तर पुढील महिन्यामध्ये जे आहे तर ते निश्चित तुम्हाला पैसे मिळून जातील, कारण तुम्ही या महिन्यात नाही मिळाले तर डॉक्युमेंट जमा करा, निश्चितच तुमची नोंदणी होईल आणि त्यानंतर तुम्हाला पैसे मिळेल. तर आशा करतो सोहनजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न आपल्याला विचारतात, मी डोंबिवलीतील आहे, माझे सप्टेंबर महिन्याचे पैसे आले नाही, संजय गांधी निराधार योजना नारायण पाटील आहे. अच्छा, ठीक आहे. तर बघा, तुमचे पैसे आलेले नाही सप्टेंबर महिन्याचे, तर तुमची जी यादी आहे म्हणजे तुमचे जे नाव आहे तर ते यादीमध्ये ऑनलाईनमध्ये हां अपलोड झालेले नाही आणि त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. जर सप्टेंबर महिना म्हणजे सप्टेंबर महिन्याचे अनुदान मिळाल्यानंतर डोंबिवलीकरांनी म्हणजेच डोंबिवली तालुक्यामध्ये जर डिटेल्स अपडेट झाले असतील तर निश्चित तुम्हाला पैसे येऊन जातील. नाही तर तुम्हाला काय करावं लागेल याविषयी तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकता किंवा आपण पुढे देखील यावरती सविस्तर व्हिडिओ बनवून तुमची मदत केली जाईल, त्यामुळे चिंता करू नका. असे अनेक लाभार्थी असतील ज्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही आहे, काही लोकांना ऑगस्टचे आलेले नाही आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही नक्की विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या पुरतं एवढंच. पुढील प्रश्न आणि उत्तरे आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तसेच यापुढे तालुक्यांच्या यादीचा देखील व्हिडिओ लवकरच प्रसारित केला जाणार आहे, त्यामुळे कोणीही चिंता करण्याचं कारण नाही. ही आमची दररोज सेवा तुमच्यापर्यंत आम्ही देत राहू आणि तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवत राहू. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.